अनेक पत्रकार जखमी झाले असंही सांगण्यात येत आहे. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी उत्तर प्रदेशातल्या अमेठीसह केरळमधल्या Wayanad या loksabha मतदारसंघातून देखील निवडणूक लढवतायत आणि तिसऱ्या टप्प्यात Wayanad मतदारसंघात निवडणूक, त्यासाठी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आणि राहुल गांधी आज अर्ज भरताना त्यांनी रोड शोचं सुद्धा आयोजन केलंय. मात्र त्या दरम्यान एक घटना घडली, ती म्हणजे बॅरिकेड्स तुटले, अनेक पत्रकार यामध्ये जखमी झालेत आणि राहुल गांधींच्या रोड शो दरम्यान कार्यकर्ते आणि पत्रकारांमध्ये गदारोळ झाल्याची माहिती आता समोर येते आणि रोड शोच्या वेळी बॅरिकेड सुटल्यानं अनेक पत्रकार सुद्धा जखमी झालेत. या पत्रकारांना मदत करण्यासाठी राहुल गांधी आणि प्रियंका गांधी स्वतः गेले आहेत. पत्रकारांना नेऊन अँब्युलन्स पर्यंत पोहोचवताना राहुल गांधी आणि प्रियंका गांधी दिसत आहेत आणि यामध्ये TV9 भारतवर्षच्या पत्रकार सुप्रिया भारद्वाज सुद्धा जखमी झाले आहेत. दोन्हीकडचे दृश्य, कारण ज्या ठिकाणी हा रोड शो होता, कारण जिथे सगळी कार्यकर्त्यांची गर्दी राहुल गांधींची आणि त्यातच हे सगळं कव्हर करण्यासाठी पत्रकार सुद्धा मोठ्या संख्येने होते. मात्र इथे एकच गदारोळ झाला राहुल गांधींच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि पत्रकारांमध्ये, बॅरिकेड्स तुटली आणि तिथे अनेक पत्रकार जखमी झाले आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यासाठी अँब्युलन्स पर्यंत नेत असलेले राहुल गांधी आणि प्रियंका गांधी दिसतायत. या संदर्भातली माहिती घेऊयात. विनोद राठोड आमचे प्रतिनिधी आहेत. विनोद, काय गदारोळ झाला, कारण पत्रकार आणि राहुल गांधींच्या कार्यकर्त्यांमध्ये असं सांगितलं जातंय?
काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी Wayanad मधून आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यानंतर मात्र त्यांनी एक रॅलीचं आयोजन केलं. त्या रॅली दरम्यान काही पत्रकार जखमी झाले, बॅरिकेड तुटल्याने हे पत्रकार जखमी झाले असल्याची माहिती येत आहे. राहुल गांधी यांनी, प्रियंका गांधी यांनी दोन्ही खुद्द त्या सर्व पत्रकारांना अँब्युलन्समध्ये बसून त्यांना उपचारासाठी नेण्याचं काम केलं. या ठिकाणी TV9 भारतवर्षच्या पत्रकारही जखमी झाल्या, त्यावर सर्वांना सावरासावर करण्याचं काम राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांनी केलं आहे. यामुळे असं दिसतं की आजची जी घटना आहे ती अचानक घडली आहे आणि त्या घटनेमुळे कुठे ना कुठे भविष्यामध्ये अशी घटना घडणार नाही याची काळजी भविष्यात घेण्यात येईल. परंतु आजची जी घटना आहे, अनेक या पत्रकार या घटनेमध्ये जखमी झाले आणि बॅरिकेड तुटल्याने ही घटना घडली असल्याची माहिती येत आहे. आणि राहुल गांधी यांनी आणि प्रियंका गांधी यांनी स्वतः त्या सर्व पत्रकारांना रुग्णालयात दाखल करण्यासाठी अँब्युलन्समध्ये बसवण्याचं काम केलं आणि त्याचबरोबर प्रियंका गांधी यांनी खुद्द एका कॅमेरामॅनचा कॅमेरा पकडून त्यांनी आतमध्ये अँब्युलन्समध्ये बसवण्याचा प्रयत्न केला. आणि या असं दिसतं की काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांची ही दुसरी घटना आहे. याआधी एक घटना होती की एका पत्रकार बॅरिगेटच्या माध्यमातून खाली पडले होते आणि त्यावेळेस त्यांनी सावरासावर केली. आणि आता दुसरी घटना आहे की बॅरिगेट तुटल्याने अनेक पत्रकार या ठिकाणी जखमी झाले आहे आणि TV9 भारतवर्षाच्या पत्रकारही या ठिकाणी जखमी झाले आहेत आणि सर्वांना आता रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
बिलकुल, धन्यवाद विनोद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर जखमी पत्रकारांना अँब्युलन्स पर्यंत नेताना राहुल गांधी आणि प्रियांका गांधी स्वतः दिसतायत. अर्थात त्यांना मदत करण्यासाठी हे दोघे सुद्धा सरसावले. अनेक पत्रकार जखमी झालेत, बॅरिकेड्स तुटले आणि राहुल गांधींचे समर्थक, कार्यकर्ते आणि पत्रकार यांच्यामध्ये झालेला गदारोळ.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.